नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी मंगळवारी राज्यभर मतदान प्रक्रिया पार पडली. Ahilyanagar जिल्ह्यातील आठ नगरपालिकांचाही त्यात समावेश होता. या सर्व आठ पालिकातील मतदानाची टक्केवारी पाहिली तर अनेकांचा अंदाज चुकण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नगर जिल्ह्यातील आठ पालिकेत एकूण बहात्तर पॉईंट पंचवीस टक्के मतदान झाले. एकूण तीन लाख बावीस हजार वीस मतदारांपैकी दोन लाख बत्तीस हजार सहाशे त्रेसष्ट जणांनी मतदान केले. त्यात सर्वाधिक मतदान श्रीगोंदा पालिकेसाठी तर सर्वात कमी मतदान श्रीरामपूर पालिकेसाठी झाले. हे विक्रमी मतदान कुणाच्या पथ्यावर पडेल याच चर्चांबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Ahilyanagar जिल्ह्यातील आठ पालिकांसाठी मंगळवारी मतदान झाले. किरकोळ बाचाबाची व वादाचे प्रसंग सोडले तर जवळपास सर्वच ठिकाणी ही प्रक्रिया सुरळीत पार पडली. जमावाला पांगवण्यासाठी व गर्दी कमी करण्यासाठी पोलिसांना अनेकदा बळाचा वापर करावा लागला. अनेक मतदान केंद्रांवर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवावा लागला. जिल्ह्यातील या आठही पालिकेत एक लाख एकोणसाठ हजार चारशे नव्याण्णव पुरुष मतदार होते. त्यापैकी एक लाख अठरा हजार चारशे एकोणचाळीस जणांनी मतदान केले. या आठ पालिकेत एक लाख बासष्ट हजार चारशे पंचावन्न महिला मतदार होत्या. त्यापैकी एक लाख चौदा हजार एकशे एक्क्याण्णव महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान काल कोर्टाच्या निकालानंतर बुधवारी होणारी मतमोजणी लांबणीवर पडली. आता या पालिकांचा निकाल थेट एकवीस डिसेंबरला जाहीर होणार आहे. म्हणजे तब्बल अठरा दिवस ही मतदान यंत्र प्रशासनाला सांभाळावी लागणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असणाऱ्या एकोणसत्तर व नगरसेवक पदासाठी उभ्या असणाऱ्या नऊशे सव्वीस जणांचा जीव यामुळे टांगणीला लागलाय. आता कुठे किती टक्के मतदान झाले ते पाहूया. या आठ नगरपंचायतींपैकी श्रीगोंदा पालिकेसाठी सर्वाधिक म्हणजेच एकोणऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के मतदान झाले, तर सर्वाधिक कमी मतदानाची नोंद श्रीरामपूरमध्ये झाली. तेथे सहासष्ट पॉईंट बासष्ट टक्के मतदान झाले. श्रीरामपूरमध्ये सहासष्ट पॉईंट बासष्ट टक्के, संगमनेरमध्ये बहात्तर पॉईंट पंच्याहत्तर टक्के, राहुरीमध्ये बहात्तर पॉईंट शेहेचाळीस टक्के, राहत्यामध्ये सत्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के, श्रीगोंद्यामध्ये एकोणऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, शेवगावमध्ये एकोणसत्तर पॉईंट चार टक्के, जामखेडमध्ये पंच्याहत्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के तर शिर्डीमध्ये पंच्याहत्तर पॉईंट सोळा टक्के मतदान झाले. ही सरासरी बहात्तर पॉईंट पंचवीस टक्के एवढी झाली. जिल्ह्यातील आठही पालिकांमध्ये तुल्यबळ लढती झाल्या. संगमनेरमध्ये तांबे विरुद्ध खताळ या दोन्ही आमदारांमध्ये सामना रंगला. या दोन्ही कुटुंबातील व्यक्तीच नगराध्यक्षपदी उभे असल्याने ही लढत रंगतदार झाली. श्रीगोंद्यात आमदार पाचपुते विरोधात नागवडे जगताप शेलार असा सामना पाहायला मिळाला. परंतु खरी लढत आमदार पाचपुते व माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांच्यात झाल्याचे सांगितले गेले. श्रीरामपूरमध्ये भाजपचे युवा नेते सुजय विखे यांनी शेवटच्या टप्प्यात जोरदार ताकद लावली. येथे प्रकाश चित्ते, करण ससाने व भाजपकडून देण्यात आलेले उमेदवार बिहाणे यांच्यामध्ये चांगला सामना. शेवगाव पालिकेत <clears throat> Shevgaon पालिकेत आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात भाजपचेच अरुण मुंडे यांनी दंड थोपाटले. ऐनवेळी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून त्यांच्या पत्नीने शिवसेनेकडून निवडणूक लढवली. ही लढत जोरदार झाली.
राहता व शिर्डीत मंत्री विखे व माजी खासदार सुजय विखेंनी शेवटच्या टप्प्यात चांगले लक्ष घातले. सभा, बैठका व कॉर्नर सभांनी या दोन्ही पालिकात विखेंनी वातावरण ढवळून टाकले होते. राहुरी पालिकेत तिन्ही तनपुरेंविरोधात विखे, कर्डिले यांनी चांगलीच ताकद लावली. या पालिकेत सत्तांतर होते का हे येत्या एकवीस डिसेंबरला समजणार आहे. जामखेडमध्येही आमदार रोहित पवार व सभापती राम शिंदे यांचा सामना चांगलाच रंगला. या दोन्ही नेत्यांनी आपली प्रतिष्ठा इथे पणाला लावली. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी प्रचारासाठी नगर जिल्ह्यात हजेरी लावली. त्यामुळे या सगळ्याच पालिकेतील लढाया चर्चेत आल्या. याशिवाय सभापती राम शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे, माजी खासदार सुजय विखे पाटील, आमदार मोनिका राजळे, आमदार हेमंत ओगले, आमदार सत्यजित तांबे, आमदार अमोल खताळ, आमदार विक्रमसिंग पाचपुते, आमदार रोहित पवार या सर्वच नेत्यांनी जोर लावला. त्यामुळे येत्या एकवीस डिसेंबरच्या निकालाकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.